नमस्कार मंडळी, मी अर्थातच Gajanan Jadhao आणि आज आपण एक वेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवतोय, ज्याचं कारण आम्हाला शेकडो शेतकऱ्यांचे मागच्या 8-10 दिवसामध्ये फोन येत आहेत किंवा साहेब तुरीवर व्हायरस आला, तुरीवर व्हायरस आला, त्याच्यावर उपाय करावं, काय करावा. काही म्हणतात की आम्ही हे फवारलं, ते फवारलं, दुकानदारांनी हे सांगितलं, ते सांगितलं. काही शेतकरी म्हणतात तोंडचा आलेला घास हा पळून गेलाय. असे अनेक कॉल मागच्या 2-4 दिवसात, 5-7 दिवसात असे आलेत. आता त्याचं प्रमाण थोडंसं वाढलंय. त्यामुळे खरंच तुरीवर कुठला व्हायरस आला का की नेमकं काय झालंय याच्याबद्दल शेतकऱ्यांना अचूक माहिती असली पाहिजे, जेणेकरून चुकीचा संदेश जायला नको, चुकीचा खर्च व्हायला नको, विनाकारण खर्च व्हायला नको. त्यासाठी मुद्दाम आपण हा व्हिडिओ बनवलाय, तुरीवर व्हायरस आला का. आता काय होतंय तुरीमध्ये बघा, ह्या अशा प्रकारच्या शेंगा लागलेल्या तुरी किंवा फुलात असलेल्या तुरी या पद्धतीनं अचानक झाड वाळतंय. याचे बघा पूर्ण झाड हे वाळून गेलं, सगळं झाड वाळून. हे बघा, हे पानं गुंडाळले, फुलात आहे आणि सगळं एकदम अचानक एक झाड, एक एक झाड, मधलं मधलं झाड, 3 झाडं चांगले, 2 झाडं खराब, 5 झाडं चांगले, एखादं झाड खराब, एखादं वाळलं, शेंगा लागल्या तरी वाळलं, फुलात असेल तरी वाळलं, या पद्धतीनं असा प्रकार होतोय. हा काय आहे, हे नेमकं काय आहे, तर हा कुठलाही व्हायरस नाही. हा फ्युजेरियम विल्ट नावाचा म्हणजे मर रोग जो आहे, तुरीवर आपण उबळणं म्हणा, उधळणं म्हणा किंवा मर रोग म्हणा, आपल्या गावरान भाषेमध्ये, शास्त्रीय भाषेमध्ये त्याचं नाव आहे फ्युजेरियम विल्ट. हा रोग दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये, जवळपास तूर घेतल्या जाणाऱ्या सगळ्या राज्यांमध्ये तुरीवर आणि हरभऱ्यावर येतो. आणि हा रोग येणार, 100% हा रोग येणार असं समजूनच नियोजन करा, असं मी वारंवार शेकडो वेळेस सांगितलं होतं की फ्युजेरियम विल्ट हा रोग येणार, नक्की येणार आणि रोग येणार असं समजून आपण नियोजन केलं पाहिजे. त्यासाठी ज्या शेतात दरवर्षी खूप जास्त प्रमाणात रोग येतो तिथं 2 वेळेस ड्रेंचिंग करायचं, जिथं कमी प्रमाणात रोग येतो तिथं कमीत कमी 1 वेळ तरी ड्रेंचिंग करायचं. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये 3 महिन्यामध्ये 2 वेळेस किंवा जिथं कमी येतो तिथं कमीत कमी एकदा तरी ट्रायकोबूस्ट DX याचं ड्रेंचिंग करा असं आवर्जून सांगितलं होतं. जुलै ते सप्टेंबर जवळपास प्रत्येक लाईव्हमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुरीचा विषय आल्यानंतर मी सांगितलं होतं. याचं कारणच ते आहे की रोगाची सुरुवात ही जुलै ऑगस्टपासून होते, मात्र त्याचे परिणाम दिसतात तुमचे फुलं लागल्यानंतर, शेंगा लागल्यानंतर, शेंगा निब्बर होताना.
आणि तेव्हा हातातली वेळ निघून गेलेली असते. याला कसं ओळखायचं? जर तुम्हाला वाटतं की फ्युजेरियम विल्टच आहे, दोन प्रकारची मर तुमच्या शेतात असू शकते. एकतर फ्युजेरियम विल्ट, याचं झाड उपटल्यानंतर अशी बुरशी तुम्हाला तिथं मुळावर थोडीफार दिसू शकते. वाळलेलं झाड जर उपटलं तर अशी थोडीफार बुरशी तुमच्या तिथे दिसू शकते. पण बुरशी दिसेल नाही दिसेल, पण हे प्रकार नक्की दिसतात. त्या खोडाचे दोन भाग जर केले तुम्ही, असे उभा जर खोड कापलं तर खोडाच्या आत काळी रेष, काळा एक पॅच, काळी रेष तुम्हाला दिसेल. अशी खोडाच्या आत काळी रेष दिसली म्हणजे तुम्ही समजून जायचं की तो फ्युजेरियम विल्ट मर रोग आहे. दुसरं कारण मर रोगाचं, झाडं मरण्याचं कारण म्हणजे फांदी मर, फायटोपथेरा ब्लाइट, हा सुद्धा काही ठिकाणी वाढत चाललाय. त्यांना फांदीवर डाग पडतात, खोडावर डाग पडतात. जर खोडावर डाग नसतील तर फ्युजेरियम विल्ट आहे. जर खोडावर फांदीवर डाग पडलेले असतील आणि ते झाड मेलं तर मग तो आहे फायटोपथेरा ब्लाइट म्हणजे फांदीमर. या दोन पैकी कुठला तरी रोग आहे, कुठलाही व्हायरस नाही. आणि याला आता कुठलाही उपाय नाही. आता कुठलाही विनाकारण खर्च करू नका. त्यामुळं हा कुठलाही व्हायरस नसून हा फ्युजेरियम विल्ट मर रोग किंवा फायटोपथेरा ब्लाइट फांदी मर रोग आहे. याला कुठलाही व्हायरस समजू नका. दुसरी गोष्ट, याची सुरुवात ही जुलै ऑगस्ट सप्टेंबर पासूनच होते आणि तेव्हाच तुम्हाला ट्रायकोबुस्ट डीएक्सचं ड्रेंचिंग करायचं असतं. आता काहीही उपाय करून विनाकारण खर्च वाया जातो, फायदा होत नाही. त्यामुळं आम्ही त्याला बऱ्याच वेळेस ट्रायकोबुस्ट डीएक्स ड्रेंचिंगची आळवणी करण्याची शिफारस करत होतो. बरेच दुकानदार याला व्हायरस म्हणून किंवा शेतकऱ्यांची सांगता करण्यासाठी काही पण विकत आहे. मी असं पाहिलं, मला सुद्धा काही शेतकरी म्हटले, नाही नाही, एक खूप चांगलं बुरशीनाशक दुकानदारांनी दिलं ते फवारतो, बाकीचे झाडं तरी मरणार नाही. काही होत नाही, कोणत्या बुरशीनाशकांना नाही, कोणत्या कीटकनाशकांना नाही, कोणत्या संजीवकांना नाही. आता ट्रायकोडर्मा दिला आता तरी नाही होत, कारण आता ती स्टेज पूर्ण आतून जे पोखरलंय पूर्ण त्याचं आतून बुरशी गेली आहे शेंड्यापर्यंत. त्यामुळे आता कुठलाही खर्च करू नका. आता याला कोणताही उपाय नाही, आता कुठलाही उपाय या रोगावर नाही. त्यामुळे विनाकारण खर्च करू नका. आपलं सेव्हिंग is earning मी नेहमी म्हणत असतो, जी बचत होते खर्चात तेच आपलं उत्पादनामधली वाढ असं समजा. त्यामुळं मुद्दाम हा विषय मी मांडला, विनाकारण शेतकऱ्यांचा खर्च होऊ नये आणि आता तरी आपण शहाणं व्हावं, आता तरी आपण समजून घ्यावं की वेळीच आपल्याला पुढे भविष्यात येणाऱ्या किडीचं, रोगाचं आपल्याला नियंत्रण जर आधीच करता आलं, वेळेत करता आलं तर ते महत्वाचं. किमान ज्यांच्या तिथे असा मर रोग मोठ्या प्रमाणात किंवा येतोय अशा शेतकऱ्यांनी पुढच्या वर्षी तरी तुमचं जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये ट्रायकोबुस्ट डीएक्स नक्की वापरा. पुढच्या वर्षी तरी त्यांनी ते वापरणं गरजेचं आहे. त्यासाठी मुद्दाम मी हा व्हिडिओ बनवला आहे. मंडळी धन्यवाद.